सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्त्री म्हणजे मातृत्व, कर्तृत्व, मांगल्य आणि वात्सल्याची मूर्ती. कायम चार भिंतींच्या घरात कुटुंबाची काळजी घेणाऱ्या महिलांसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांच्या वतीनं विशेष सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला जागृती महिला प्रतिष्ठान, अष्टविनायक मित्रमंडळ तसेच त्रिमूर्ती नगर सांस्कृतिक कला आणि क्रीडा मंडळाच्या वतीनं गणेश गायकवाड प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा हा मनोरंजनात्मक कार्यक्रम घेण्यात आला. अडगाव नाका, हिरावाडी तसेच panchvati परिसरातील हजारो महिलांनी खेळ पैठणीचा या मनोरंजनात्मक कार्यक्रमात सहभाग नोंदवला. कला शिक्षक आणि नाट्य कलावंत गणेश गायकवाड यांच्या सूत्रसंचलनातून महिलांनी डीजेच्या तालावर ठेका धरत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला.
सगळ्यांसाठी टाळ्या वाजवतो, पण आईसाठी नाही. आईसाठी तर वाजल्याच पाहिजे. क्या बात आहे. किती दिवसांनी माझी माऊली खेळ. खुर्चीला हात नका लावू. आहे. बसा, सावकाश बसा, खुर्च्या वडू नका. पहा पहा पहा. आजी बाई. Team start.
आपल्या रोजच्या दैनंदिन आयुष्यातून या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांना अनेक सुखक्षण जगता आले. याबाबत स्थानिक महिलांनी अंबादास खैरे यांच्या उपक्रमाचे कौतुक करताना या कार्यक्रमाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
घेतात, दरवर्षी व्यवस्थित कार्यक्रम घेतात, चांगलं वाटतं आम्हाला असं.
हा, तुम्ही जर जिंकलेले आहे ना, तुम्ही जर जिंकलेले आहेत का, या इथं रांग करा.
आणि आजी आम्ही पहिल्यापासून मैत्रिणी आहेत, फिरायला जायचो आम्ही, बरोबरच फिरायला जायचो.
दुसरं कोणाला येऊ देऊ नका मध्ये. तुम्ही काय जिंकले म्हणजे अजून फायनलला नाही गेले, तुमचं तरी स्टँड आहे अजून.
आज खूप आनंद घेताय,
बसा
खूप आनंद
काय
खाली.
घेतो आम्ही.
बाई चांगल्या हाताला बाया हे बाई हो हो हो,
कुणामुळे सगळे घडलं, काय आजची सगळी आनंदाची भावना?
अंबादास भाऊमुळे आम्ही आनंद घेतोय आज.
बसा खाली बसा. दुसरं कोणाला मध्ये घेऊ नका.
नाही तर आमच्या ह्या वयात आम्हाला खेळायचं एक हे नव्हतं वाटत, पण खेळायला मिळालं असं.
तुम्हाला खेळायचंय का आता? ये बाया काय झालं?
श्री अंबादास भाऊ खैरे यांनी जे आमच्या जनार्दन स्वामी नगर परिसरामध्ये जो हा महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेतलेला आहे तो खूपच उत्कृष्ट आहे.
आणि इकडे कोण आहे एक नंबरला? तुम्ही जर इकडे आले म्हणजे तुमच्यापैकी कोणी महिला या दोरीच्या जागा नाही आहे, भरपूर जागा आहे ना, थोडं तिकडे सरका.
कारण स्त्री ही जी असते ना ती फक्त चूल आणि मूल घरच सांभाळत असते, तिला बाहेर यायचा कधी चान्स नसतो.
दोरी तुटलेली आहे, नायलॉन दोरी हा ओढून पण मी आहे ना, सरका माऊली मागे थोडं माऊली.
कधी सुना असतात ते आता नोकरीनिमित्त काही काही बाहेर जात असतात, परंतु ज्या काही घरात राहणाऱ्या स्त्रिया आहेत त्या स्त्रिया खूप हे करत असतात.
हा तुम्ही जरा सावध राहा आजी. या पाटलांचा बैलगाडा कुठे उधळेल आता, सरका मागे.
घरामध्ये चूल आणि मूल सर्व का संसाराचं करत असतो.
हा हो हा, तुम्ही जपून राहा, घाटातच करीत राहिलाय.
आणि अंबादास भाऊ खैरेंनी जे कार्यक्रम घेतलेला आहे त्यामुळे या सगळ्या महिला एकत्र येऊ शकल्या आणि आम्ही सगळ्याजणी हा जो आनंद आहे महिला दिनानिमित्त तो खूप चांगला झालेला आहे आणि सगळ्या उत्स्फूर्त झालेल्या आहेत.
चलो रेडी. हा ऐका ऐका, तुम्ही इकडे यायचं नाही, यायच्या अंगावर तिकडे जायचं नाही. जर तुम्ही व्यवस्थित खेळले नाही तर सगळे आऊट.
बक्षिसापेक्षा जे आपण जे कार्यक्रम राबवतो त्यामुळे सगळ्या महिलांना हुरूप आलेला आहे.
काय हा मागे सरकार थोडं ओढू नका, ओढू इकडे सोडा, दोरी लूज सोडा, नाही तर मी घरी निघून जाईल आता.
आणि अंबादास भाऊ खैरेंची ज्या आई आहेत त्या मावशी माझ्या आमच्या अगदी जवळच्या मैत्रीण आहेत आणि आम्हाला म्हणजे इतक्या जवळ मानतात.
या इकडे जवळ या, जवळ या माऊली इकडे या, जवळ या माऊली, जवळ या तुम्ही. हा पळू नका, सरका नाही इकडे. हा सरका इकडे, सरका इकडे.
आता त्या काही याच्या कारणानिमित्त येत नाही, नाही तर पहिले आल्या म्हणजे आमच्या बाकावर बसून देवरेबाई बाहेर या बसायला, म्हणजे आम्ही बाहेर बसायचो गप्पा सुखदुःखाच्या.
भाऊ कुठे गेले? बरं, नाही तर वहिनी, सोनाली ते वहिनी या इकडे. आपल्याला इथं फीत कापायची, लगेच बाजूला पळायचं बरं का.
आणि मावशींना असा अभिमान नाही आहे की बुवा आम्ही खूप श्रीमंत आहेत.
ही महिला शर्यत इतकी डेंजर राहती. तुम्ही फक्त इथं ऍक्शन करायची, हा रुमाल सोडायचा आहे आणि मी स्टार्ट म्हणणार आहे.
या सर्वसाधारण श्रीमंतापेक्षा माणुसकी फार महत्त्वाची असते.
रेडी? ताईंचा फोटो या बाजूने या माऊली, या बाजूने या.
आणि भाऊंनी जो कार्यक्रम राबवलेला आहे आणि आमच्याकडे आता बरेच कार्यक्रम ते राबवतात.
सोडायची गाठ तुम्हाला, तुम्ही गाठ सोडायची, मी स्टार्ट म्हणणार आहे.
आता या लाडक्या बहिणींसाठी सुद्धा त्यांनी कार्यालय उघडलेलं आहे.
तुला जे गाणं लावायचं ते लाव. हा ऐका, परत एकदा सांगतो, इकडे तिकडे कोसळायचं नाही.
रेशन कार्डासाठी, आधार कार्डासाठी जे कार्यक्रम ठेवलेले आहेत त्यासाठी सुद्धा जातात लोक, परिसराचे असल्यामुळे त्यांचे ते कामं करून घेतात.
फक्त इकडची महिला तिकडे, तिकडची महिला इकडं. सोनाली ताईला अजिबात ओढायचं नाही, सोनाली ताईला मी इकडे ओढून गेलं नाही, भाऊ इकडं.
आता माझी भांडेवाली बाई आहे, तिला कधी लाडक्या बहिणीची योजनेचा फायदा नव्हता, पण या ग्रुपमुळे, शिव ग्रुपमुळे तिला सर्व कागदपत्र जमा करून तिचे पैसे 2 हप्ते पडले तिचे, तिला खूप आनंद झाला.
चला रेडी? थोडा माऊलीना ए थांबा, तुम्ही ठेवा, तुम्ही ठेवा, तुम्ही ठेवा. 2 3.
ती आजच येऊन मला तिने आज सांगितलं की बा आम्हाला तर अशा या अंबादास भाऊ खैरेंच्यासाठी आम्ही पूर्ण परिसर आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आमचा आशीर्वाद आहे त्यांना.
हो हो, सरका माऊली बाजूला.
एवढे.
त्यांच्या हातावर शिक्का आहे फायनलचा.
दादांनी कार्यक्रम सुरू केला ना, खूप सगळ्यांना आनंद झाला आम्हाला सगळ्यांना.
इकडे या.
खूप सगळ्या महिला खुश झाल्या आमच्या इथल्या.
थोडं स्टेज खाली करा आता, फायनल सगळ्या स्टेजवर होणार आहे.
असाच कार्यक्रम दरवर्षी घ्यायला पाहिजे.
ज्या ज्या ज्यांच्या हातावर शिक्का आहे तिथे स्टेजवर जाऊन बसा.
आज खूप आनंद घेत क्रमाचा.
खूप खूप म्हणजे पहिल्यांदा जीवनामध्ये पहिल्यांदा आनंद घेतोय, जीवनात पहिल्यांदा आनंद घेतोय.
स्टेजवर जाऊन बसा तुम्ही. ज्यांच्या हातावर शिक्का आहे मला कळू द्या फायनलला किती गेल्या. या पटकन आपटून पटापट पटापट मान द्या, घ्या लवकर.
शुभेच्छा महिला, खूप छान असं वाटते.
चला चला, सोडा ना दोरी, सोडा ना.
मी होम मिनिस्टरचा हा कार्यक्रम मी फर्स्ट टाइम अटेंड करते.
13 13 झाल्या का?
तर असे खूप सारे ह्या सरांनी, अंबादास खैरे सरांनी आमच्या महिलासाठी की एक म्हणजे त्यांनी स्वतःसाठी काहीतरी जगावं, स्पेशल दिनासाठी त्यांनी स्वतःसाठी वेळ काढावा यासाठी या खूप सारे खेळ आणले या सरांनी.
सांभाळा बरं का. अगोदर पाहिलं ना ट्रेलर? चलो रेडी. दोन इकडे आल्या, मी मोजतो. चल इकडे ते 13 मोज. माऊली आता गप्प बसा 2 मिनिटं.
तर बस खैरे सरांसाठी हेच बोलते की त्यांनी ते जे महिलांसाठी करताय ते खूप छान करताय.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. तिकडे किती रे?
खूप म्हणजे खूप अगदी वयाच्या 15 वर्षापासून 60 75 वर्षापासून च्या वरच्या वया बायासुद्धा या खेळमध्ये सहभागी झाल्या.
13. हा इकडे एक जण कोण येते? एक जण महिला इकडे. तुम्ही आउट झालेला ना, खेळल्या ना, ज्या खेळल्या नाही ते या ना. हा तुम्ही झाला ना खेळून आता? खेळायचं कोणाला इकडे इकडे यायचं तुम्हाला?
त्यामुळे खूप मनसोक्त आनंद जगल्या आजच्या बायका.
या, मी येऊ का तुमच्या बाजूने?
तर बस एवढंच बोलणार.
हा म्हणजे काय तिकडे.
आजी या.
जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी प्रभागातील महिलांसाठी घेतलेल्या या मनोरंजनात्मक कार्यक्रमाला मुलींसह ज्येष्ठ वयोवृद्ध महिलांचा देखील तितकाच उदंड असा प्रतिसाद लाभला. विविध प्रकारच्या खेळांमध्ये स्पर्धेत तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून विजेत्या झालेल्या महिलांना सोन्याची नथ, पैठणी साडी, चांदीचे जोडवे, इमिटेशन ज्वेलरी यांसारख्या आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. तर या सोहळ्यामध्ये सोन्याच्या नथीचे मानकरी या वेदिका उमेश गवारे ठरल्या, तर पैठणी साडीच्या मानकरी निशा पवार, लता जाधव या ठरल्या. चांदीचे जोडवेच्या मानकरी ललिता पवार, दीपाली कापडणीस, पल्लवी चोडिया या ठरल्या. तर इमिटेशन ज्वेलरीचं बक्षीस शैला पवार यांना मिळालं, तर नेकलेसच्या मानकरी या प्रतिभा पाटील ठरल्या. संजय परमार, nashik news, Nashik.